सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पात्र लाभार्थ्यांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सहा शिधा जिन्नस समाविष्ट असलेला शिधा जिन्नस संच anandacha shidha वितरण करण्याबाबतची कार्यपद्धती. शासन परिपत्रक दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत राज्यातील लक्ष्य सा निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो या परिमाणात रवा, चना डाळ, मैदा व पोहा असे सहा शिधा जिन्नस समाविष्ट असलेले शिधा जिन्नस संच anandacha shidha दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत ई पॉस प्रणालीद्वारे रुपये शंभर प्रति संच या सवलतीच्या दराने वितरित करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने पात्र शिधापत्रिकाधारकांना शिधा जिन्नस संचाचे वितरण करण्याबाबत पुढील प्रमाणे सूचना देण्यात येते. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील ए पी एल केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो या परिमाणात रवा, चना डाळ, मैदा व पोहा या सहा शिधा जिन्नसांचा समावेश असलेला एक शिधा जिन्नस संच प्रति शिधापत्रिका ई पॉस प्रणालीद्वारे प्रति संच रुपये शंभर या दराने वितरित करावेत. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.